न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur Sangamner रोडवरील दत्तनगर परिसरातील आगाशेनगर येथे अज्ञात चोरट्यांनी मोटारसायकल वाहनांच्या चोरीसह घरफोड्या केल्याने परिसरातील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेतील चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या प्रकरणी shrirampur शहर पोलिसात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की या परिसरातील माजी अधिकारी यांच्या बंद असलेल्या घराचा मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी कडी कोंडा तोडून घरातील रोख रक्कम पन्नास हजार रुपये आणि दीड तोळे सोन्याची चेन असा साधारण पावणे दोन लाखाचा मुद्देमाल लंपास केला. तसेच त्याच परिसरात या चोरट्यांनी दुचाकी वाहनांसह अन्य वस्तू लंपास केल्या. सदर चोरटे हे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले. मध्यरात्री या घरफोड्या झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली असून या भागात रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. तसेच गेल्या सहा महिन्यांपासून अनेक लहान मोठ्या घरफोड्याचे सत्र येथे सुरू आहे. मात्र पोलिसांकडून या घटनांचा तपास लागत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.